नमस्कार, मी कल्पना. चला खूप मनापासून स्वागत करते तुमचं. आज आहे ना खूप सोप्या पद्धतीमध्ये गुढीपाडव्यासाठी आपण जे गुढीला आपण हार विकत आणतो ना तो घरच्या घरीच कसं बनवायचं ते मी सांगणार आहे अगदी 5 मिनिटामध्ये. आणि पाक अजिबात कडक नाही झाला पाहिजे. बघा इथे बघा खूप छान असा पाक आहे ना, एक बघ असं बारीक केला तर लगेच बारीक चुरा होतो. चला झटपट आपण सुरुवात करू. रेसिपी कुठे स्किप करू नका. आता इथे बघा आप्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याला आपण थोडंसं तुपाचा हात लावून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता दोरा घालायचा आहे आणि थोडा मोठाच घ्यायचा दोरा आणि दोरा आहे ना डबल करून किंवा 2-3 पदरं करून घालायचं आहे आपल्याला. एक पदरी घातला ना तर थोडासा आहे ना असा तुटून जाण्याची शक्यता असते, म्हणून थोडासा जाडच आपल्याला घ्यायचं आहे. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. आता तुम्हाला हार किती मोठा करायचा त्यानुसार तुम्ही साखर घ्या. त्याच्यामध्ये अगदी पाव वाटीपेक्षा कमी मी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, अगदी थोडंच घालायचं, नाही तर पाक आहे ना पातळ होतो, लवकर तयार होत नाही पाक. आता इथे बघा पाक आपला तयार झाला की नाही कसं बघायचं, हे बघा प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना पाक थोडासा घालून बघायचं. हे बघा असं 2-3 टाईम करून बघायचं एकदा पाकाला उकळी आल्यानंतर. आणि इथे ना पाकाची गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक आहे ना तयार झालेला आहे असं समजायचं. हे बघा चला इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करोपर्यंत तो एकदमच तयार होईल. हे बघा चला गॅस मी आता बंद करून घेते. आता माझ्याकडे 2 कलर आहे, लाल आणि हिरवा. अगदी चिमूट चिमूट घातलेला आहे वाटीमध्ये. त्याच्यामध्ये आता थोडा थोडा पाक घालून घेते, मिक्स करून घेते आणि काही व्हाईटच मी ठेवणार आहे. चला गरम गरम आप्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता 2 मध्ये मी हा हिरवा कलर घालते आणि 2 मध्ये लाल घालते आणि 3 मध्ये मला व्हाईट घालावं लागेल, कारण का हे बघा आप्याचे हे त्याच्यामध्ये ना 7 आप्पे तयार होतात त्याच्यामुळे. आता अजून एक असतं तर म्हणजे 2-2 आपले छान कलरचे तयार झाले असते. चला इथे बघा पूर्ण घालून घेतलेलं आहे मी, एक वाटीमध्ये पूर्ण एवढं बसलेलं आहे, तयार झालेलं आहे. आणि पूर्ण आपल्याला ना थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला याच्यातून बाहेर काढायचं. चला आता इथे बघा पूर्ण मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना याच्यातून बाहेर काढताना डायरेक्ट दोरा नाही वडायचा, कारण का दोरा जर ओढला ना पाक आपण एकदम कडक नाही केलेला तो दोरा आहे ना तुटून येईल, कारण का पाक थोडासा आहे ना नरम आहे, म्हणजे खाल्ल्या गेला तर एकदम असा कडक नाही. आता इथे बघा चमचा घ्यायचा आहे, चमच्याने आपल्याला हे बघा मोकळं करून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला दाखवते हार खूप छान झालेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये होतो की नाही तयार. तुम्हाला आहे ना कलर नसेल घालायचा तर नाही घातलं तरी चालेल, पण मग कलर ना सुंदर दिसतो. घरी तुम्ही करून बघा आणि सोपी पद्धत आहे, अजिबात वेळ नाही लागत, फक्त थंड होण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. चला इथे बघा सुंदर आपला हार तयार झालेला आहे. फक्त काय करायचं आपलं हे एक लक्षात ठेवायची की आपण जेव्हा पाक बनवतो ना तो अगदी पटकन तयार झाल्या झाल्या याच्यामध्ये ओतायचा, नाही तर तो भांड्यामध्ये कडक होऊन जातो एकदम. ही प्रोसेस लय लवकर करावं लागते आपल्याला. चला इथे बघा सुंदर असा आपला हार तयार झालेला आहे, काढून घेतलेला आहे मी आप्याच्या भांड्यामधून. हे बघा आता इथे मी ट्रेमध्ये ठेवलेला आहे, बघू शकता. आणि याच्यापेक्षा तुम्हाला मोठा बनवायचा असेल तर मोठा बनवा, छोटा बनवा. आता इथे बघा सुंदर तयार झालेलं आहे. आता मी ना ही वरची बाजू आहे, आता खालची बाजू पण दाखवते तुम्हाला. खूप छान अशी भरीव आलेली आहे आणि सुंदर दिसते हे बघा. आता हे बघा, चला मी दुसऱ्या ताटामध्ये ठेवून नंतर तुम्हाला दाखवणार आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.